नमस्कार, Humas kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर चला आज बनवूयात मस्त संडे स्पेशल असे मैसूर डोसे. तर मैसूर डोसा आपल्याला बनवायचा आहे आणि त्यासाठी बघा इथं मी नेहमीच आपण डोश्यासाठी घेतो ते साहित्य घ्यायचं आहे, थोडासा फरक आहे. तर इथं बघा तांदूळ घेतलेले आहेत मी, रेशनिंगचे आहेत. जाडा तांदूळ कुठलाही असेल तो घ्यायचा आहे आपल्याला, जुना घ्यायचा आहे. आणि या वाटीनं मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. बघा बघा रेशनिंगचा तांदूळ आहे, जाड असतो की नाही तो आहे. तुम्ही कोलम घेतला तरी चालणार आहे. जुना तांदूळ घ्यायचा आहे आणि जाड घ्यायचा आहे, त्यामुळे डोसे छान होतात. आणि तीन वाट्याला आपण एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर उडदाची डाळ आपल्याला एक वाटी घ्यायची आणि ही आपल्याला सकाळी भिजायला घालायची. बघा आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी डोसे करणार आहे, म्हणजे उद्या रविवार आहे, तर रविवारसाठी मी डोसे करणार आहे. तर शनिवारी सकाळीच हे सगळं मी तयारी करून घेते. तर सकाळी आपल्याला हे सगळं तांदूळ आणि डाळ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे तांदूळ दोन तीन पाण्यानं. मेथीसुद्धा घेतलेली एक अर्धा चमचा. तर हे तांदूळ आहेत पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा तीन चार पाणी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत डाळ आणि तांदूळ. आणि हे आपल्याला आता दिव एक पाच ते सहा तास तरी आपल्याला हे भिजत घालावे लागतात, पण आपण हे संध्याकाळीच वाटत असतो, तुम्हाला माहिती आहे डोसे करताना. तर हे दिवस दिवसभर भिजवू द्यायचे आणि संध्याकाळी आपण छान असं त्याची पेस्ट करून घ्यायची. हे जे मेथी दाणे आहेत ना ते पण मी डाळीमध्ये टाकते. बघा अर्धा चमचा घेतलेले आहेत मी आणि ते आपण हे डाळीमध्येच घालूया. आता हे दिवसभर आपण असंच भिजायला ठेवून देऊया. आणि चला आता संध्याकाळची वेळ आहे, सगळी कामं झालेली आहेत माझी आता. आणि हे डाळ आणि तांदूळ आहेत ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर बघा डाळीमध्ये ना मी तीन चमचे हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. बघा डाळीम हरभऱ्याच्या डाळीमुळे की नाही खूप छान टेस्ट येते त्याला, त्यामुळे तीन चमचे हरभऱ्याची डाळ मी नंतर घातली होती, तर तो काही व्हिडिओ केलेला नाही आपण, पण तुम्ही नक्की घाला आणि छान टेस्ट येते म्हणून मी घातलेली बघा. तर बघा या चमच्याने घातली होती तीन चमचे मी. आणि हे तांदूळ आहेत ते आपले. आणि हे पोहे आहेत एक छोटी वाटी भरून मी घेतले होते बघा, ते पण आपल्याला भिजवून घ्यायचेत आता, कारण आता आपण हे वाटून घ्यायचं आहे ना, पेस्ट सगळी करायची तयार आपल्याला डोस्यासाठीची. तर पोहे घ्यायचे एक वाटीभर आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये घालायचेत आपल्याला. चला तर बघा हे पेस्ट चांगलं दळून घेतलेले आहे आपण मिक्सरवरती डाळ तांदूळ वगैरे. आता आता बघा हे मैसूर डोश्यामध्ये आपण काय करणार आहोत, एक वाटी मी घेतलेलं आहे आपलं तांदळाचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं वरून आपल्याला. छान कुरकुरीत डोसे होतात छान आणि टेस्टला पण छान लागतं. थोडंसं ह्या पद्धतीने करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. बघा थोडीशी वेगळी पद्धत आहे पण नक्कीच तुम्हाला आवड आवडणारी आहे. आणि हे मिक्स करून घेऊया. आता मीठ वगैरे आपण काही घालायचं नाही आहे, मीठ आपल्याला सकाळी डोसे करतानाच घालायचं आहे.
बघा हे हाताने मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. पीठ जे घातलं की नाही आपण तांदळाचं ते सगळं मिक्स करून आता आपण हे ठेवून द्यायचं. उन्हाळ्याचे दिवस आहेत, खाली परत ठेवायचे आणि वरती हे पा भांडं ठेवायचं. जर वरती पीठ आलंच तर त्या परातीमध्ये पडेल असं. तर हे झाकून आता रात्रभर आपण असंच फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं. बघा आता हे बाजूला ठेवून देऊया आता. तर बघा आता रविवाराची सकाळ आहे आणि पीठ आपलं छान असं फर्मेंट झालेलं आहे. वरतीपर्यंत नाही आलं पण छान फर्मेंट झालेलं आहे, फुगलेलं पीठ आहे. तर चला आता हे जरा पीठ बाजूला ठेवूया, आता आपल्याला लगेच हे लागणार नाही आहे. तर आपण करूया आता थोडीशी बटाट्याची भाजी, कारण डोसे आहेत आणि त्याच्याबरोबर जर चटणी नसेल बटाट्याची, बटाट्याची चटणी म्हणतात किंवा बटाट्याची भाजी म्हणूया आपण, मसाला म्हणूया, तो जो तयार करायचा आहे तो पहिल्यांदा करून घेऊया. तर बटाटे उकडून घेतलेले आहेत बघा इथं मी, तुम्हाला तुमच्या क्वांटिटीमध्ये तुम्ही करू शकता. मी तर बटाटे घेतले, आठ दहा बटाटे छोटे छोटे होते ते घेतलेले. आणि त्या बटाट्यामध्ये घालण्यासाठी सॉरी आपण त्याच्याबरोबर एक चटणी पण करणार आहोत, लाल चटणी. मैसूर डोस्याबरोबर ही चटणी येते बघा, लाल चटणी असते, मस्त टेस्टी चटणी असते बघा ती. सिक्रेट चटणी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे मी आज. तर बघा ते लाल मिरच्या आहेत, बेडगी मिरची आहे ती मी इथं भिजवून घेतलेली, सात आठ बेडगे मिरच्या आहेत त्या मी भिजवून घेतलेल्या आणि तिखटसुद्धा दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत मी त्याच्यामध्ये. अर्धा तास आधी भिजवून घेतले गरम पाण्यामध्ये, छान भिजलेले आहेत बघा, मऊ होतात. त्या घेतलेल्या आहेत बघा मी चटणी करण्यासाठी आपल्याला. तर बघा आणि याच्यामध्ये घालण्यासाठी बघा मी ते लसणाचा एक छोटा कांदा घेतलेला आहे किंवा पाच सहा पाकळ्या घ्या. आणि इथं हरा जे फुटाणे असतात की नाही ते घेतलेले आहेत मी, तुम्ही डाळेसुद्धा घेऊ शकता, भाजलेली डाळ असते ती, ती एक मी पाववाटी घेतलेली आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही ओलं खोबरं घालू शकता, चिंचेचा थोडासा तुकडा तोही घालायचा थोडासा, त्यांनी छान होतं. तर बघा ह्या मिरच्या ज्या आहेत त्या काढून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. आपल्याला आता ह्याची चटणी करायची आहे, मस्त लाल चटणी इतकी टेस्टी होते, नक्की करायची बघा. आणि मैसूर डोस्यामध्ये नक्की केली जाते, हीच मैसूर डोस्याची जान म्हटली तरी चालणार आहे. आणि हे जे लसूण आणि फुटाणे आहेत ते आपण मिक्सरमध्ये घालून छान असे पेस्ट करून घेऊया त्याची. त्याच्यामध्ये जिरं, थोडीशी चिंच, थोडंसं खोबऱ्याचा तुकडा घातला तरी चालणार. हे बघा जिरं घातलेलं आहे मी, मोठं जिरं घातलं एक चमचाभर. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला.
आणि चिंचेचा थोडासा तुकडा घालायचा आहे बघा. आणि ह्या वेळेस माझ्याकडे चिंच नव्हती त्यामुळे मी घातलेली नाही, त्यामुळे तुम्हाला दिसत नाही घातलेली मी, पण चिंच नक्की घाला, छान टेस्ट येते बघा. कांदा घेतलाय मी अर्धा, तोही घालायचा त्याच्यामध्ये. बाइंडिंग छान होतं त्यांनी कांद्याने, त्यामुळे अर्धा कांदा त्याच्यामध्ये घालायचा, कच्चाच असतो तो, कच्चा घालायचा. आणि मस्त अशी पेस्ट करून घ्यायची. बघा किती छान झाली आहे ना मस्त अशी. बघा ही ना डोश्यावरती लावली ना खूप मस्त डोसा लागतो, वेगळीच टेस्ट येते त्या, त्या चटणीमुळे त्याला, खूप छान लागते. नक्की करायची चटणी बघा, अगदी मस्त पेस्ट झालेली आहे त्याची. काढून घेऊया वाटीमध्ये आपण. बघा किती छान झालेली आहे ना, मस्त असा कलर तर किती छान आलेला आहे बेडगी मिरचीमुळे छान. आणि तिखट पण दोन तीन मिरच्या घातलेल्या आहेत आपण त्याच्यामध्ये. आता ह्याला फोडणी बिडणी काही द्यायची नाही, असं ठेवायचं. तर बघा हे आपलं पीठ आहे डोस्याचं, छान फर्मेट झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण मीठ वगैरे अजून काही घातलेलं नाही. आता ह्यातलं जर पीठ काढून ठेवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही काढून ठेवू शकता. जर सगळे डोसे करणार नसाल तर थोडंसं पीठ काढून ठेवायचं मीठ घालायच्या आधी, कारण ह्या पिठापासून आपण इडल्या पण करू शकतो, आप्पे करू शकतो, उत्ताप्पे करू शकतो, खूप खूप सारे प्रकार होऊ शकतात ह्याच्या ह्या एका पिठामुळे नाही का. फर्मेट झालेल्या पिठापासून आपण किती पदार्थ करतो, मग त्या सगळे एकदम करणार नसणार ना आपण. तर चला याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आपल्याला आता चवीनुसार. आणि मीठ जे आहे ते मिक्स करूया. पाण्याची कन्सिस्टन्सी बघायची आपण, डोशासारखं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. घट्ट असेल तर पाणी घालायचं आहे. मिक्स करून घ्या. बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. हे बघा डोशाची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे पिठाची. डोसा आपल्याला तव्यावरती असा पसरवता आला पाहिजे असा. हे बघा जास्त पातळ नाही घट्ट नाही असा आहे. तर चला आता करूयात बटाट्याची भाजी. तर कढई ठेवली मी गॅसवरती एक, त्याच्यात करायचं आपल्याला बटाट्याची भाजी. तर हे बघा बटाटे आहेत ना, त्या त्या आधी काय करायचं, बटाटे आहेत ते असे कुस्करून घ्यायचे बघा. बटाट्याची भाजी करताना बटाटे असे फोडून घ्यायचे, फोडी करायच्या नाही तर हाताने कुस्करायचे, कारण आपल्याला ती भाजी आहे ना डोस्यावरती पसरवायची असते ना, तर फोडी नाही करायचे जास्त, असे स्मॅश करून घ्यायचे. आणि थोडे थोडं असं मोठे मोठे जाड जाड असं ठेवायचं जरासं. बघा हे असं सगळे बटाटे असे फोडून घ्यायचे आपल्याला.
बघा हे असं झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये घालण्यासाठी बघा इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे मी, स्लाइसमध्ये कापलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथं जरा उडदाची डाळ पण घालायची फोडणीला, छान लागते बघा. तर बघा कढईमध्ये घालूया तेल. आणि तो बटाट्याची भाजी करतो तसंच करायचं आपल्याला, नेहमी करतो तसे. तेल घातलेले दोन चमचे. तेल गरम झालं की आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती घालायची आपल्याला. ती करून ठेवलेली आहे मी आधीच. तेल गरम झालेलं आहे बघा. आता फोडणीची तयार करूया. सगळ्यात पहिल्यांदा मोहरी जाते, एक चमचाभर मोहरी घातलेली आहे मी. जिरे घालूया. जिरे आणि धने सॉरी जिरे आणि मोहरी जरा तडतडली की त्याच्यामध्ये घालायची उडदाची डाळ. उडदाची डाळ पण छान अशी लालसर होईपर्यंत परतून घ्यायची बघा, छान खमंग लागते त्याच्यामध्ये. तर जो कांदा आहे ना स्लाइस केलेला तो सुद्धा घालायचा, परतून घ्यायचा. आता कांदा लाल अगदी लाल करायचा नाही आपल्याला, कारण आपल्याला भाजी करायची तर मऊ झाला कांदा थोडासा इथपर्यंत त्याला परतायचं, मऊ होईपर्यंत, अगदी त्याला ब्राऊन नाही करायचं आपल्याला. परतून घेऊया चांगला. कढीपत्ता घालूया, छान फ्रेश ताजा कढीपत्ता आहे, घालायचा. परतून घेऊया आणखी. थोडंसं हिंग घातलंय मी पाव चमचा, पुन्हा परतायचं. जास्त नाही परतायचं आपल्याला कांदा, खूप ब्राऊन पण नाही करायचा. आले लसणाची आलं लसूण आणि मिरची जी पेस्ट आहे ना ती घालायची आपल्याला. दोन चमचे, आता तुम्ही तिखट किती खाता त्याच्यावरती अवलंबून. दोन चमचे घातलेली आहे. परतून घेऊया आता. आपल्याला अजून हळद घालायची याच्यामध्ये. आल्या लसणाचा जो वास आहे तो गेला पाहिजे परतल्यामुळं. तर आता घालूया हळद थोडीशी, अर्धा चमचा हळद घातली आहे मी, ती पण चांगली ह्या मसाल्याबरोबर परतून घेऊया. म्हणजे कोथिंबीर थोडीशी याच्यामध्ये घालूया फोडणीमध्ये, नंतर आपण वरून वरून पण घालतोच की, थोडीशी वरून घालायची. चला हे सगळं परतलं की आता आपल्याला घालायचे बटाटे.
बघा कांदा जास्त परतायचा नाही आपल्याला. बटाटा घालूया आता, मिक्स करून घेऊया. नेहमी करतो तशीच आता बटाट्याची भाजी करून घ्यायची. मीठ घालायचं राहिलं होतं, मीठ घालूया. कोथिंबीर थोडीशी वरून पण घातली बघा. आता भाजी तयार करू. झाली तयार आपली भाजी. चला आता डोश्याची तयारी करूया, डोसे करून घेऊया. तर थोडंसं तेल घातलंय बघा, थोडंसं तो दोन ती दोन तीनच थेंब असं तेल घालायचं, आपण जास्त तेल नाही घालायचं डोस्यासाठी. आणि टिश्यू पेपरने मी ते पुसून घेतलेलं आहे बघा. आपला तवा आहे ना तो तयार केला आहे डोस्यासाठी. तवा चांगला गरम करायचा आहे, डोसे करताना तवा चांगला गरम पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण डोसे करायचे. चला पीठ तर तयार आहेच आपलं, चमच्याने पीठ घातलेलं आहे. मी डोसे करतो तसंच घा करायचे डोसे, पसरून घ्यायचं. पीठ जर चांगलं फर्मेंट झालेलं असेल तर डोसे आपले कधीच बिघडत नाहीत. बघा छान पसर पसरलं जातं आहे पीठ हे. आणि तवा जेवढा मोठा असा पसरट असेल ना तेवढे डोसे आपल्याला छान करता येणार आहेत. खरं मस्त झालेला आहे डोसा. गॅस मोठाच ठेवायचा, गॅस बारीक नाही करायचा. आता याच्यावरती आपल्याला घालायचं आहे तूप. म्हैसूर डोस्यामध्ये तूप घातलं जातं, तर ह्या डोस्यावरती आपल्याला तेल न घालता तूप घालायचं आहे. आता तुम्हाला जर आवडत नसेल तूप तर तुम्ही तेल घालू शकता, पण जर म्हैसूर डोसा करायचा आहे तर तूप घालायचंच आहे आपल्याला. आणि तुपाने इतकं छान टेस्ट येते ना, मस्त अगदी डोसा होतो. खूप आवडीने डोसे खाल्लेले ते केल्यानंतर. आता हे तूप सगळीकडे लावल्यानंतर आता आपल्याला लावायची लाल चटणी. बघा ही लाल चटणी आहे ना, त्यामुळे छान टेस्ट येते बघा. तूप ही लाल चटणी मस्त छान कॉम्बिनेशन होतं. पसरून घ्यायची. आता याच्यावरती आपल्याला ही बटाट्याची भाजी केली होती की ती पसरवून घ्यायची बघा ह्या पद्धतीनं. हे बघा अगदी आपण हॉटेलमध्ये खातो ना तसा डोसा होतो. एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही. आणि रेसिपी आवडत असेल पटपट लाईक करा पहिल्यांदा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बघा किती मस्त झालेलं आहे की नाही डोसा, खूप छान झालेला आहे. गरमागरम खाल ना मस्त खुसखुशीत असा होतो. हे बघा अगदी तुम्ही हॉटेलमध्ये जसं खाता ना तसा डोसा होतो.
किती छान झाला बघा, मस्त असा मसाला डोसा. एकदा नक्की ट्राय करा. हा बघा म्हणून तयार आपला मस्त असा मैसूर असा मैसूरचा मसाला डोसा, मैसूर मसाला डोसा. लाल चटणी वगैरे, बटाट्याची भाजी आणि आणखी मी खोबरी चटणी करणार आहे. तुम्ही सांबार पण क-, करू शकता, पण आता मी एवढ्या चटण्या आहेत, भाजी आहे बटाट्याची, मस्त लागणार आहे ह्याच्याबरोबरच. सांबार करायचं असेल नक्की करा. हे बघा डोसा किती छान दिसतोय आपल्याला, लाल चटणी, बटाट्याची भाजी, बापरे तोंडाला पाणी सुटले आताच. मस्तच, इतकं सुंदर झालेला आहे ना, मस्त अगदी एक नंबर. मसाला डोसा नक्की ट्राय करा. आणि चटणी जी आहे ना वेगळ्या पद्धतीची, ती तर नक्कीच ट्राय करा. खोबरी चटणी आपण नेहमी करतोच की, पण ही चटणी नक्की ट्राय करा आणि ह्या चटणीबरोबर एकदा डोसा खाऊन बघा, खूप छान लागतो. बघा किती छान दिसतंय ना, मस्त अगदी डोसा, चटणी आणि बटाट्याची भाजी. मैसूर डोसा आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या पण घातल्या जातात, गाजर घातलं जातं, कोबी गाजर वगैरे असं शिमला मिरची वगैरे घालून केलं जातं. पण मुलं आपली खातील की नाही माहीत नाही, त्यामुळं आपण फक्त चटणी लावलेली. आणि ह्या संडेला हा मसाला डोसा नक्की ट्राय करायचा आहे. आणि केल्यानंतर मात्र कमेंट करून सांगायचं आहे बरं का की डोसा कसा झाला ते आणि तुम्हाला आवडला का. बघा किती सुंदर दिसतोय, मस्त असा मैसूर मसाला डोसा. बघूया थोडासा खाऊन पण बघूया आपण, थोडासा टेस्ट करून सांगते तुम्हाला. बघा मस्त बघा असं झालेला आहे डोसा. वा बघा बटाट्याची भाजी पण त्याच्यामध्ये आहे, चटणी आहे, त्यामुळे असं वेगळं काही घ्यायची गरजच नाही. म्हणजे असं मुलं तर मला वाटतं असंच खातील हातात घेऊन. ते सा सांबार वगैरे पाहिजे, ते चटण्या पाहिजे काही म्हणणारच नाही, असंच गुंडाळून खातील फक्त. आणि डब्यावरती टिफिनवरती सुद्धा तुम्ही देऊ शकता. बघा बघा तुम्ही टेस्ट केलेली, इतकं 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 सुंदर झालेलं आहे ना, एक नंबर. नक्की ट्राय करा तुम्ही. केल्यानंतर मात्र कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर कशी वाटली रेसिपी, आवडली असेल नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा पटपट सगळ्यांनी, आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा. मैसूर डोसा नक्की ट्राय करा.